हॅलो नमस्ते. आज आपण अडतीस मापाचं फोर टक्सचं ब्लाऊजचं आपण हे पीस कटिंग करून घेतलेलं आहे. हे आज आपण शिवणार आहे. याच्या आधी मी पेपर कटिंग आणि ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा आणि हा व्हिडिओ हा पण पूर्ण बघा. हे बघा, आपण हे जे टक्स मारून घेतलेले होते हे आधी शिवून घ्यायचे. हा जो आपला समोरचा जो टक्स आहे हा अर्धा इंचाचा आहे. बाकी आपले जे हे आहे हे पाव पाव इंच घ्यायचे. हे बघा, असं हे रिटर्न आलं ना तर हे लॉक होतं. जर आपण दोरामध्येच तोडला तर ते शिलाई निघून जाते. हे बघा, इथून रिटर्न घेतलं तर हे लॉक होते, हे डबा डबल शिलाई होते. हे असे आपण चारही जे आपले टक्स आहे फोर टक्सचे हे आपण शिलाई पाव पाव इंच टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आपले हे टक्स देऊन झालेले आहे. तसंच आपण हे दुसरा समोरचा भाग आहे यावरही आपण असंच टक्स मारून घेऊ. हे बघा, मी निशाण लावलेले आहे, सेम त्या पद्धतीनेच आपण टक्स हे मारून घेतलेले आहे. दोघी आपल्या ह्या फ्रंटचा भाग तयार झालेला आहे आणि आपली ही योगपट्टी आहे. हे आपल्या चार योगपट्टी आहे. हे बघा, शिद्यावर उलटे हे चेक करून घ्यायचं. शिद्यावर उलटं ठेवून हे आपण खालच्या साईडने शिलाई घेऊन घेऊ. ह्या दोघी साईडने आपण शिलाई टाकून घेऊ आणि एका साईडने दाब शिलाई द्यायची. हे बघा, एका साईडने दाब शिलाई द्यायची, दुसऱ्या साईडने हे आपण हे बघा दाब शिलाई दिल्यानंतर पुन्हा आपण एक वर, वरच्या साईडने शिलाई टाकून घ्यायची. याच्याने योगपट्टी व्यवस्थित स्थिर राहते, फुगा येत नाही. हे बघा, आपल्या ह्या दोघी तयार झालेल्या आहे आणि आपला हा समोरचा भाग आहे फ्रंटचा, तर आपण हे योगपट्टी जोडून घेऊ. हे बघा, जोडताना योगपट्टी थोडी पुढे घ्यायची आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन यानुसार घ्यायचे.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे योगपट्टी जोडलेली आहे आणि जे हे उरलेलं एक्स्ट्राचं हे कटिंग करून घ्यायचं. सेम आपण दुसऱ्या भागालाही योगपट्टी जोडून घेऊ. डबल शिलाई घेऊन घ्यायची. हे बघा, दोघी साईडचे आपल्याला हे समोरचे भाग तयार झालेले आहे. आपण योगपट्टी पण लावलेली आहे. पुन्हा हे असं चेक करून घ्यायचं आणि हे सरळमध्ये जे एक्स्ट्राच असलं ते असं हे कटिंग करून घ्यायचं. आणि जर स लहान आणि मोठा भाग वाटला तर तो कटिंग करून घ्यायचा. पण आपलं हे व्यवस्थित आलेलं आहे. आता आपण हे काच बटनच्या पट्ट्या लावणार. बघा, ही बटनची पट्टी आहे, हे उलट्या साईडने लावावं लागते. ही पट्टी आपली दीड दोन इंचाची घ्यायची आणि उलट्या साईडने शिलाई मारायची. हे बघा, समोरच्या साईडने पलटवायची. हे बघा, असे दुमडून एक इंच सव्वा इंच आपल्याला किती ठेवायची आहे त्या पद्धतीने ठेवून पुन्हा तिच्यावर शिलाई घ्यायची. हे बघा, आपली बटन पट्टी तयार झालेली आहे. जे एक्स्ट्राचं असलं ते कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आपली व्यवस्थित पट्टी आलेली आहे. तसं आपण हे काचपट्टी हे सीध्या भागावर उलटी पट्टी ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि पुन्हा दाब शिलाई द्यायची. पुन्हा आतमध्ये दुमडून पुन्हा एक दाब शिलाई द्यायची. आणि जे आपले साईडला हे उरलेलं आहे हे आतमध्ये पलटून हे शिलाई मारून घ्यायची. याला तुरपाईही केलं तरी चालतं, शिलाई जरी ठेवलं तरीही चालतं. हे बघा, आपला हा फ्रंटचा भाग तयार झालेला आहे. आपले दोघी भाग तयार झालेले आहे. बघा, त्याचं पफ किती छान आलेला आहे. आणि हे चेक करून घ्यायचं. हे बघा, लहान मोठं असलं तसं आपण हे कटिंग करून घ्यायचं. आपले हे दोघं बराबर आलेले आहे.
आपला हा पाठीमागचा भाग आहे. हे बघा, आपण त्याला आता टक्स टाकून घेऊ पाठीमागचे. तर मी हे साडेचारवर घेतलेलं आहे आणि उंची ही साडेचार, या साईडने बी साडेचार आणि उंची साडेचार. आणि आपण हे टक्स देऊन घ्यायचे. हे आपण अर्धा अर्धा इंचाच्या हिशोबाने द्यायचे. हे बघा, ही शिलाई आपण इथे दोरा कटिंग करून घ्यायचा नाही, पुन्हा रिटर्न आणायचं. हिच्याने डबल शिलाई होते आणि लॉकही होतं. हे बघा, तिथे सुई राहू द्यायची आणि कपडा पलटून घ्यायचा. आपली डबल शिलाई होते आणि लॉकही होतं. हे आपले हे कमरचे टक्स टाकून तयार झालेले आहे. आणि आपण हे या साईडने, कमरेच्या या साईडने पाव इंच अशी कटिंग करून घेऊ. जेव्हा आपण टक्स टाकतो तेव्हा हे कोपऱ्या या साईडचे भाग लांबता. आणि आपली ही कमरपट्टी ही मी जोडून घेतली आणि एका साईडने पाव इंच शिलाई मारून घ्यायची. बघा, हे आपल्या ब्लाऊजच्या कमरपट्टी, हिला कमरपट्टी बोललं जातं. आणि जे एक्स्ट्राचं आहे हे कटिंग करून घेऊ. आणि याच्यावर आपण पाव इंच किंवा अर्धा इंच आपल्या मार्जिननुसार शिलाई टाकायची आणि पुन्हा हिच्यावर दाब शिलाई टाकायची. आणि हे आतमध्ये दुमडायचं. ही पट्टी पलटून घ्यायची. हिला नंतर आपण तुरपाई करून घ्यायची. इथे कच्ची शिलाई टाकून घ्यायची. बघा, ही कमरपट्टी आपल्याला लावून तयार झालेली आहे. आपला हा पाठीमागचा भागही तयार झालेला आहे. आणि आपले हे समोरचे भाग हे आपण असं ठेवून चेक करून घ्यायचं. हे बघा, आपलं हे व्यवस्थितच आलेलं आहे. आणि आपण आता हे शोल्डर शोल्डर हे अर्धा इंचावर जोडून घेऊ दोघं साईडने.
जर गळे मोठे असले तर शोल्डरकडे उतार घेऊन थोडं पाव इंच एक्स्ट्रा जोडून घ्यायचं, शोल्डरकडे उतार द्यायचा. पण आपले गळे छोटे असल्यामुळे आपण सरळच घेणार. बघा असे चेक करून घ्यायचं आणि हेही चेक करून घ्यायचं. लहान मोठं असलं तर ते ॲडजस्ट करून घ्यायचं. बघा आपलं हे व्यवस्थितच आहे. आणि ह्या साईडने आपल्या शोल्डरच्या साईडने जर थोडंसं असं काही वाटलं एक्स्ट्राचं तर ते कटिंग करून घ्यायचं. असं फिनिशिंग व्यवस्थित करून घ्यायचं. हे बघा आपले शोल्डर जोडून तयार झालेला आहे. आपला समोरचा आणि पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण हे बाह्या तयार करू. हे बघा हे आपलं ख अखंड दोघी बाह्या आहे, तर मी या पद्धतीनेच तयार करणार. पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन मी शिलाई टाकून घेईन. हे बघा, आणि यानुसार अर्धा इंच वर वरच्या साईडने मार्जिन आणि मला साडेसात तयार पाहिजे, तर मी असा आहे निशाण लावला. त्यानुसार मी पट्टी दुमडेल. ही पट्टी अशी पलटून घ्यायची आणि तिच्यावर हे शिलाई मारून घ्यायची. नंतर इथे तुरपाई करायची. इथे कच्ची शिलाई टाकून घ्यायची पाच नंबरची. हे पूर्ण मी अखंड दोघी बाया एकसाथ तयार करते. मी नंतर मधल्या साईडने कट करून घेईल. हे बघा आपल्या ह्या दोघी बाया पलटून तयार झालेले आहे. आता आपण यांना आकार देऊ, जे व्यवस्थित आकार या साईडने चेक करून घ्यायचं. साडेसात तयार आणि आपल्याला वरच्या साईडने अर्धा इंच जोडण्यासाठी लागेल. अशी हे पूर्ण आठ साडेसात तयार आणि अर्धा इंच जोडत अशी हे आठ आले पाहिजे. या साईडने मी मी अशी आठ आठवर घेते आणि साडे साडेतीनचा कट कॅप हाईट आणि आतमध्ये दीड इंच आणि या साईडने दंडघेर सहा घेतला आहे आणि त्याच्या साईडला दीड इंच. हे बघा असं हे मी शिलाई मार्जिन जे ह्या साईडकडनं रेषा आहे ओढून घेते आणि जे एक्स्ट्राचं आहे ते मी हे कटिंग करून घेणार.
हे बघा, असं असं व्यवस्थित हे करून घ्यायचं, खालवर झालं नको पाहिजे. आणि सेंटरमध्ये मी कट देणार. हे बघा, इथे थोडासा आकार देणार. हे बघा, हे जे आपण जे एक्स्ट्राचं होतं ते असं कटिंग करून घेतला, पुन्हा आकार दिला. आपल्या ह्या बाह्या तयार झालेल्या आहे. तर आपण ह्या जोडून घेऊ. बघा, असे सेंटरवर निशाण लावून घेते आणि समोरचा भाग हा खोल भाग समोरून लावायचा आणि उंच भाग पाठीमागच्या साईडने ठेवायचा. आणि हे जे सेंटरमधून मी बाही जोडणार, बाहीला अशी थोडीशी नॉर्मल ओढायची. हे बघा, व्यवस्थित बाहीचं एक साईड लागलेली आहे. आता पुन्हा आपण दुसऱ्या साईडने जोडून घ्यायचं. बघा, या साईडनेही आपण जोडून घेतलं. पुन्हा एक डबल शिलाई टाकून घ्यायची. असे ह्या बाही जोडताना दोन शिलाई टाकायच्या. बघा, आपल्या ह्या दोघी शिलाई टाकून तयार झालेल्या आहे आणि आपली बाही लावून तयार झालेली आहे. हे बघा, हे आपले व्यवस्थित बरोबर आलेले आहे. त्याच पद्धतीने आपण ही दुसरी बाही लावून घेतलेली आहे. हे बघा, दोघी बाह्या आपल्या जोडून तयार झालेल्या आहे. तर आता आपण पायपिंग तयार करणार. तर बघा, हे पायपिंगचे कपडा कमी असल्यामुळे छोटे छोटे तुकडे झालेले आहे. तर आपण हे जोडून घेऊ. हे क्रॉसमध्ये जोडायच्या, शिदीवर उलटी पट्टी ठेवून हे असं जोडून घ्यायचं. क्रॉसमध्ये क्रॉसमध्ये जोडली तर ते छान पट्टी पायपिंगची तयार होते. हे बघा, हे अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जोडायचं आणि पुन्हा वरच्या साईडने दाब शिलाई द्यायची. अशा पद्धतीनेच आपण हे सगळे पट्ट्या जोडून घेऊ.
आणि दाब शिलाई द्यायची. तसेच आपण हे सगळ्या पट्ट्या जोडून घेऊ आणि जे असं एक्स्ट्राचं असलं ते कटिंग करून घ्यायचं. हे बघा, मी हे सगळे जोड जोडून घेतले आणि ही पट्टी तयार केलेली आहे. आता आपली पट्टी गळा छोटा असल्यामुळे कमीच आहे आणि पुन्हा मी हिला पलटवून म्हणजे दुमडून तिला अजून एक शिलाई देऊन घेते. बघा, आपली ही अशी पट्टी तयार झालेली आहे आणि जे असं एक्स्ट्राचं असलं ते असं कटिंग करून घ्यायचं. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पट्टी तयार करायची. हे बघा, आपली हे पायपिंगची पट्टी तयार झालेली आहे. आता आपण ही पट्टी जोडून घेऊ. सुरुवातीला पाव इंच किंवा अर्धा इंच फोल्ड करून इथे एक दोन वेळा लॉक करायचं आणि ही पट्टी संपूर्ण असं जोडून घ्यायची. पायपिंगची पट्टी लावताना थोडीशी नॉर्मल खेचायची, पायपिंग व्यवस्थित छान येते. आणि जिथे गोल भाग असला तिथे असं गोल करून पट्टी लावायची, म्हणजे पट्टी उलटी पडत नाही. हे बघा, असं गोल भागाला तर पट्टी गोलच्या आकारामध्येच लावायची. अशी पूर्ण पट्टी थोडी खेचून आपली पायपिंगची पट्टी खेचायची. इथे बघा, गोल भाग आला तर पुन्हा गोलमध्येच लावायची आणि जे हे उरलेले कट करून घ्यायची, अर्धा इंच ठेवायची, पुन्हा ते पलटून लॉक करून घ्यायचं. आणि जे आता आपलं हे गोल भाग आहे तिथे कट देऊन घ्यायचं. कट केल्याने आपली पट्टी व्यवस्थित पल पलटते आणि फिनिशिंगमध्येही छान येते. हे बघा, अशी पट्टी तयार करायची. आतमध्ये जे आपलं जोडलेलं असतं ते असं आतमध्ये घ्यायचं पायपिंग पायपिंगच्या आणि अशी पलटवायची. पायपिंग करताना थोडा वेळ लागतो, पण व्यवस्थित हळूवार घेतली तर छान येते. पायपिंग जोडताना घाई नाही करायची. हे बघा, अशा प्रकारे आपण पायपिंग तयार करतो.
हे बघा, व्यवस्थित छान पायपिंग तयार येते. हे बघा, आपली हे पायपिंग लावून तयार झालेली आहे. बघा, एकसारखी छान आलेली आहे. हे बघा, आपली पायपिंग लावून तयार झालेली आहे आणि बिलकुल आपली किती जोड होते तरीसुद्धा छान आलेली आहे. आणि अखंड कपडा असला तर अजूनच छान येते. हे बघा, आपले हे फिटिंगचं आहे. आता आपण हे कमरेची फिटिंग टाकतोय. तर आपली कमर साडेतेहतीस आहे, त्याचा चौथा भाग मी साडेआठ घेतला आहे आणि छाती हे अडतीस आहे, त्याचा चौथा भाग मी साडेनऊ घेतला. बघा, हे साडेनऊवर लावलेलं आहे आणि हे सरळ जोडून घेईल. आणि आपली हे दंडघेर बाहीचा, हे बघा, हे आपली पावणे सहा आहे. हे असं जोडून घ्यायचं सरळ शिलाई, सरळ आपण हे असं कडून रेष ओढून घ्यायची. हे बघा, आपली फिटिंगची आहे. या साईडने बी आपण तसंच करू. इथे कमरेला साडेआठ आणि छातीला साडेनऊ आणि आपला हा दंडघेर पावणे सहा. हे बघा, असे व्यवस्थित करून घेऊ आपण. व्यवस्थितच करून लावायचं माप. हे आपल्याला पावणे सहा आणि सगळे पॉईंट जोडून घ्यायचे. हे आपली ब्लाऊजची फिटिंगचे माप आहे. बघा, आपण हे समोरच्या भागाने माप टाकून घेतले. तसंच आता आपण हे कमरेच्या साईडलाही टाकू. हे बघा, इथे साडेआठ आणि खालूनही असं साडेआठ दोघी साईडने नशान लावून घ्यायचं. आणि आपण जे नशान लावलेलं आहे बघा, कमरेचं आणि हे समोरचं, हे सो एक एकावर एक ठेवून जोडून घ्यायचं. हे नशान दोघी सोम आले पाहिजे.
हे बघा, जे आपण नशान केलं होतं त्यानुसार शिलाई टाकली. ही आपली फिटिंगची फिटिंगची शिलाई आहे. हे बघा, आणि आपण हे जे उरलेलं आहे हे कटिंग करून घ्यायचं. जे आपले दोरे असतात एक्स्ट्राचे तेही कटिंग करून घ्यायचं. ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतं. पुन्हा आपण दुसऱ्या साईडनेही जे आपण मापं टाकलेले होते त्यानुसार फिटिंग करून घेऊ. बघा, शेवटी लॉक करताना दोन वेळा मागे पुढे करायचं, त्याच्याने लॉक होतं. बघा, हे पण आपलं जे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं आणि मध्ये दोन तीन शिलाई मार्जिनमध्ये टाकून घ्यायच्या. बघा, आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. बघा किती छान तयार झालेलं आहे. आपलं हे फोर टकचं ब्लाऊज कटिंग तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.